दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निमित्तानं होऊ घातलेली रविवार दिनांक दोन हजार सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आपल्या देशाचे प्रखर हिंदुत्ववादी मुख्यमंत्री योगी बाबा यांची सभा मसूर या ठिकाणी दुपारी एक वाजता होत आहे. मी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनंती करेन, खास करून युवकांना, युवतींना, महिला भगिनींना विनंती करेन की आपल्या देशाचे लोकप्रिय, देशातले उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी बाबांची सभा ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं व दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय मनोजदादा घोरपडे यांना आपण सगळ्यांनी प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी, या सभेचा आनंद घेण्यासाठी आपण सगळ्या मतदार बंधू भगिनींनी मसूर या ठिकाणी सतरा नोव्हेंबरला दुपारी एक वाजता उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
झालं का रेकॉर्डिंग?
झालं.
सतरा नोव्हेंबर दुपारी एक वाजता, म्हणजेच रविवारी दुपारी एक वाजता आदरणीय योगीजी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री यांची सभा महायुतीचे उमेदवार माननीय मनोज भीमराव घोरपडे दादा यांच्या प्रचारार्थ अ, आयोजित करण्यात आलेली आहे. सदर सभेला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील तमाम मतदार बंधू भगिनींनी उपस्थिती दाखवून सदरची सभा ही विजय निश्चयाची सभा अशा पद्धतीनंच व्हावी आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची उपस्थिती ही प्रार्थनीय आहे. सर्वांनी उपस्थित राहावं हे आवाहन करतो.